We have given a vote to them. We have elected them. So it's their responsibility to resolve every individual problem in their locality.
तर दिवाळीच्या सणाला हे मुद्दाम म्हणजे असं झाल्यासारखं आलं आहे. आणि म्युन्सिपाल्टी ऑफिसमध्ये आम्ही गेलेलो, आम्हाला सांगितलं आम्ही करणार म्हणून, काही नाही झालेलं आहे.
लोकमत मुंबईमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी चिन्मय जगताप. आता मी आहे टिळकनगरमध्ये आणि इथे आपण नागरिकांशी बोलतोय ज्यांचं म्हणणं आहे त्यांच्याकडे पाणी नाही आहे, त्यांना हवं तितकं हवं तसं पाणी मिळत नाही आहे. खरं म्हणजे पाहायला गेलं तर टिळकनगरमध्ये खूप पाऊस झाला, पाणी साचलंही, असं असतानाही इथे पाण्याची समस्या खूप मोठी आहे. त्यांचं म्हणणं काय आहे आणि त्यांनी याविषयी तक्रारी केल्या होत्या का ते आपण जाणून घेतोय आणि या चर्चेला सुरुवात करतोय.
याचा मेन प्रॉब्लेम आहे, प प्रेशर एकदम लो आहे, पाणी पुरत नाही. आम्ही एकशे वीस फ्लॅट आहेत आणि प्रत्येकाला आन्सर करून आम्ही सगळे थकलो. बी एम सीशी फॉलोअप करून भरपूर फॉलोअप केलं आहे त्यांच्याशी. माझ्याकडे फाईल आहे, लेटर्स प दिलेले. पाणी आला तेव्हा दोन तीन महिने येतो, परत तेच प्रॉब्लेम सुरू होतो. तर तुम्ही बघा, त्यांना काहीतरी द्या लेसन.
ॲक्च्युली पाण्यासाठी एवढी प्रॉब्लेम आहे बिल्डिंगमध्ये का इथे आता तुम्हाला टेम क्लायमेट पण तुम्ही बघू शकता कशी हीट आहे, त्यानंतर पाणी पण नाही तर लोक इरिटेट होतात त्यावर. इरिटेट झाल्यानंतर आम्हाला पाण्याचे भांडण होतं तिकडे सारखे सारखे पाण्यासाठी. कधी चालू करणार, कधी टाकणार, कधी टँकर येणार, कधी पाणी टाकणार, कधी येणार, कधी घराचं काम होणार, प्रत्येक वेळी. आणि दुसरी गोष्ट आता दिवाळी दिवाळी आलं तर सगळ्यांची घराची साफसफाईची काम चालू आहे, तर पाणी नाही त्यांना, ते हेच प्रॉब्लेम महत्त्वाची आता चाललं आहे. आणि गेल्या एक आठवड्यापासून पाणी अजिबात प्रेशरमध्ये येत नाही. तर हे बी एम सी ऑफिसरांना आम्ही कळवलं, पण त्यांची काय ॲक्शन अजून आली झाली नाही अजून.
नंतर पाण्याचं जर एवढं प्रॉब्लेम होत असेल मग आम्ही काय करायचं? आता माझी मोठी मुलगी हँडीक्रॅप आहे, आम्ही काय करायचं त्या मुलीसाठी? आम्हाला पाणी, माझी मॅडम सारखी सांगते तू जमा करून ठेव, तुला प्रॉब्लेम आहे. आणि हे तीन विंग असल्यामुळे आम्हाला इतका प्रॉब्लेम येतो पाण्याचा की आम्ही सांगू शकत नाही. आणि आता दिवाळीच्या सणाला हे मुद्दाम म्हणजे असं झाल्यासारखं आलं आहे. आणि म्युन्सिपाल्टी ऑफिसमध्ये आम्ही गेलेलो, आम्हाला सांगितलं आम्ही करणार म्हणून, काही नाही झालेलं आहे. मग हे काय
पण त्यांचं म्हणणं आहे की आम्ही करतो म्हणतात, मान्य आहे, पण नक्की प्रॉब्लेम काय सांगतात की नाही तुम्हाला?
प्रॉब्लेम? काय नाही, त्यांनी चेक करून जातात, परत दुसऱ्या दिवशी आहे तेच होतं आहे, काहीच नाही होत. प्रॉब्लेम तर सॉल्व्ह व्हायला पाहिजे ना. आज पाणी पाणी म्हटल्यानंतर पाणी मेन आहे. आणि आज एवढा पाऊस झाला, एवढा पाऊस झाला, लोकं म्हणतात इकडे तुंबलं आहे, तिकडे तुंबलं आहे, घरं वाहून गेली आहेत, तरी पण आम्हाला पाण्याचा प्रॉब्लेम.
निदान आम्हाला टॉयलेट तर मध्ये तरी पाणी पाहिजे.
यावर्षी ऑलमोस्ट लास्ट वीकपर्यंत, ऑक्टोबरचा आता हा दुसरा आठवडा चालू आहे, बरोबर? तर गेल्या आठवड्यापर्यंत पाऊस पडत होता आणि यंदा ऑलमोस्ट सगळे जे वॉटर सोर्सेस आहेत मुंबईचे ते सगळे भरलेले आहेत, सगळे तलाव भरलेले आहेत, तरीसुद्धा पाण्याचं शॉर्टेज का होतं आहे? या बिल्डिंगमध्ये ऑलमोस्ट वन ट्वेंटी लोकं राहतात, त्याच्यातले अर्धे सर्व्हिसमध्ये आहेत. त्यांना घर काही करून नऊ वाजता खाली करून ते ऑफिससाठी जातात, तर त्यांना बारापर्यंत सगळं मॅनेज करणं पॉसिबल होत नाही. ठीक आहे, पुन्हा दिवाळीची वेळ आहे, लोकांची साफसफाई, फराळ या सगळ्या गोष्टी आहेत, त्याच्यासाठी पाणी पुरत नाही आहे. दुसरं, मुलं घरी आहेत, त्यामुळे घरचं क्लिनिंग, वॉशरूमसाठी जे काही फ्लश करावं लागतं आम्हाला, त्या त्या गोष्टी होत नाही आहे. त्यामुळे सणावाराच्या दिवशी आम्हाला वॉशरूममध्ये स्टिंकिंग होतं आहे. त्या गोष्टी थोड्या तरी सॉल्व्ह झाल्या पाहिजे. आणि हा प्रॉब्लेम सतत एव्हरी आफ्टर सिक्स मंथ होतोच आहे की बारा वाजता पाणी जाणार आहे आणि संध्याकाळी येणार, आणि ते पण टँकरचं पाणी, म्युन्सिपाल्टीचं पाणी नाही. आणि पाण्याला आमच्या नळाला पण फोर्स फार कमी येतो, त्यामुळे त्यामुळे सगळ्याच गोष्टी डिले होत आहेत. तर मेक शुअर की गव्हर्नमेंटने, जो कोणी इकडचा प्रशासन आहे त्याने त्या गोष्टीमध्ये लक्ष द्यावं आणि हा प्रॉब्लेम लवकर रिझॉल्व्ह करावा. We have given a vote to them, we have elected them, so it's their responsibility to resolve every individual problem in their locality. So please do that.
केला गेलं. माझं म्हणणं आहे, जर पाण्याचं प्रेशर कमी आहे, एवढं सिम्पल लॉजिक तुम्हाला समजतं आहे, तर मग ते प्रेशर का नाही वाढत आहे? का का टँकर माफियाशी ल- त्यांचं नगर डोंबिवलीला सेम केस असे आहेत, तेच पॅटर्न हे मुंबईमध्ये पण लागू होतं आहे का? पण का माझं एवढंच म्हणणं आहे, B M C commissioner Bhushan Gagrani साहेबांना ला खास करून, कारण वॉटर डिपार्टमेंटशी त्यांनी निगडीत संबंध ठेवून या वॉर्ड ऑफिसरच्या एम वेसच्या बोलून त्यांनी हा प्रॉब्लेम सॉल्व्ह केला. म्हणजे नाही केलं तर आम्ही अक्षरशः आ, उघडे आंघोळ करू सगळ्या त्यांच्या अ, घरासमोर जाऊन. बस एवढंच बोलतो, नाहीतर हे आंदोलन खूप मोठ्या प्रमाणावर होईल. आणि मी एवढं सांगतो की जे पण आम्ही गेल्यावेळी त्यांना दणका दाखवलेला आहे आणि त्या दणक्यानंतर जर तीन महिने चार महिने सुरळीत पाणी चालू असतं तर आत्ता काय नाही. प्रत्येक वेळी प्रॉपर्टी टॅक्स भरतो आम्ही, आम्ही वॉटर टॅक्स भरतो, नाही भरलं तर आमच्या लाईनी कापतात, आम्हाला पाणी सुरळीत देत नाहीत. मग तेव्हा त्यांना वाटत नाही का आम्ही, कारण प्रत्येक माणूस जो मेंटेनन्स भरतो तो खूप कमी प्रमाणात अ, कुठे ना कुठे आपल्या सु- अ, रोजीरोटी करून त्याच्यामधलं आपला हातभार, आर्थिक हातभार लावत असतो. पण त्या मेंटेनन्सची काही कदर नाही काय? बी एम सीने फक्त त्या प टॅक्सेसमधून आपले पगारच घ्यायचे का ऑफिसराने? नाही. तर यावेळी दिवाळी त्यांच्या घरी साजरी करू, हे मी ओपनली तुम्हाला सांगतो.
पाहायला गेलो तर ह्यांची ही समस्या खूप मोठी आहे. आम्हाला टँकरने पाणी आणावं लागतं, आम्ही वॉटर टॅक्स भरूनही आम्हाला पाणी मिळत नाही असं इथल्या लोकांचं म्हणणं आहे. अशावेळी ह्यांच्या या समस्येकडे प्रशासन लक्ष देईल अशी अपेक्षा करूया. बघत रहा Lokmat Mumbai.